लग्नाची बेडी या मालिकेच्या पंधरा जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत की राघव कृष्णाकडे आलेला असतो. राघव कृष्णाला घरी घेऊन जायला आलेला असतो. राघव कृष्णाला विनंती करत असतो आणि म्हणतो की कृष्णा, तू माझ्यासाठी नाही तर निदान आईसाठी तरी घरी चल ना, प्लीज तू घरी चल ना. त्यावर कृष्णा बोलते की राघव, यावर विचार करायला मला वेळ हवा आहे. तेव्हा राघव बाहेर जाऊन बोलतो, चल कृष्णा, मी तुझी वाट बघत आहे. तेव्हा कृष्णा बोलते, राघव तू इथून जा, मला विचार करायला वेळ हवा आहे. तेव्हा इकडे राघव घरी गेल्यावर राजश्री राघवला विचारते, राघव, सिंधू घर सोडून तर गेली नाही आहेस ना? हे ऐकून घरातील सर्वजण आणि राघव विचारात पडतो आणि राघव शांत होतो. तेव्हा राजश्री बोलते की राघव, तू शांत का आहेस? मला कृष्णाला आत्ता बघायचं आहे. असे बोलून राजश्री सिंधूच्या रूमकडे जाऊ लागते. तेव्हा राघव आणि घरातील सर्व राजश्रीला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण राजश्री काही थांबायला तयार नसते. ती सिंधूच्या रूमबाहेर जाऊन सिंधूला आवाज देऊ लागते की सिंधू बाळा, दरवाजा उघड. पण कोणीच दरवाजा उघडत नाही आणि काही वेळाने आपोआप दरवाजा उघडतो आणि तेव्हा आतमधले दृश्य पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता घरातील सगळे सिंधूच्या रूममध्ये काय पाहून आश्चर्यचकित झाले हे पाहणे अतिशय मनोरंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेची संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.